सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
Deolali मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांचा आज विजयनगर भगूर येथून प्रचाराला प्रारंभ झाला. विजयनगर येथे ग्रामस्थांनी सरोज अहिरे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. गेल्या पाच वर्षात सरोज अहिरे यांनी भगूर देवळाली कॅम्प भागातील अनेक विकास कामे मार्गी लावली. भगूर गावातील रेणुका माता देवस्थान रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित होता. बावन्न गावाला जोडणारा रस्ता कायमस्वरूपी काँक्रिटीकरण करून वाहतुकीला सुरळीत केला. नळ पाणी पुरवठा योजना, भगूर येथील स्वागत कमान, दहा कोटी रुपयाची प्रशासकीय इमारत, गावागावांमध्ये रस्ते बांधून सुरळीत केली. प्रचारादरम्यान भगूर रिक्षा स्टँड येथे रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने फटाक्यांच्या आतिषबाजीत अहिरे यांचे स्वागत करून शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. गेल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत अहिरे यांनी अनेक विकास कामे देवळाली मतदारसंघ मंजूर करून कामे मार्गी सुद्धा लावली आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी वाढता प्रतिसाद लक्षात घेता देवळाली विधानसभेत पुन्हा सरोज अहिरे या महायुतीच्या उमेदवार म्हणून विधानसभेत जातील अशी आशा ग्रामस्थ तसेच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
Rickshaw, taxi, school bus, van यांच्यातर्फे सगळ्यांचा मी ताईंचं अभिनंदन करतोय, कारण त्यांनी आज तीस वर्षाची जी घाण होती देवळाली कॅम्प ते भगूरपर्यंतची, ती अख्खी साफ करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आमचा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालक, शाळेच्या व्हॅन चालक यांच्याकडनं अभिनंदन करतो आणि जाहीर पाठिंबा देतो.
हॅलो, हे ताईंनी काम केलेलं आहे रोडचं, सगळ्यांच्या सोयीसाठी आहे. लहान मुलांचे ऍक्सिडेंट होणार नाही. पहिलं फार व्हायचे, आता सगळे कॅन्सल झालेले. त्यासाठी त्यांनी जे काम केलं, असं त्यांनी उभारीत काम केलं, आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. बस, धन्यवाद.
धन्यवाद.
अभिनंदन. ताईंनी निवडून अशी सगळ्यांची आमची इच्छा आहे. आमचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे.